जर अचानक एखादं मोठं संकट किंवा मोठी अडचण जेव्हा आपल्यापुढे उभी राहते तेव्हा आपण सैरभैर होऊन जातो. अशा अचानक आलेल्या संकटाला किंवा अडचणीला कसे सामोरे जायचं हे आपल्याला कळत नाही. मग आपण आपल्या जवळच्या व्यक्तीजवळ मदत मागायला जातो, पण जे मदत करतील ते जवळचे कसले, ते तुम्हाला कधीच मदत करणार नाहीत. उलट ते तुम्हाला चुकीचा सल्ला देऊन बाजूला करतील. हा माझा अनुभव आहे. अशा वेळी घाबरून जाऊ नका, मन घट्ट करा व आलेल्या संकटाला किंवा अडचणीला सामोरे कसं जायचं याचा विचार करा. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर देवाची प्रार्थना करा. उगाच कोणी सांगितले म्हणून याच्याकडे पहा, त्याच्याकडे पहा, उगाच यामध्ये वेळ वाया घालवू नका. जर गुरु केले असतील तर गुरूंचं मन शांत ठेवून नामस्मरण करा. त्यांना आपली अडचण किंवा आलेल्या संकटाची माहिती द्या. आपल्यावर आलेल्या अडचणी गुरुमार्गदर्शनाने आपोआप कमी होतील. त्यासाठी गुरूंवर विश्वास व श्रद्धा असायला हवी. मी तर म्हणतो, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. गुरूंचं मार्गदर्शन हे खूप महत्त्वाचं आहे. अशा वेळी जितकं शक्य होईल तितका वेळ गुरूंचं नामस्मरण करा. लोकांच्या चुकीच्या सल्ल्यांकडे लक्ष देऊ नका. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. जितकं कष्ट करता येईल तितकं कष्ट करा. व्यसनांच्या आहारी जाऊ नका. गुरूंवर, स्वामींवर विश्वास ठेवा. आलेले संकट कधी आपल्यापासून दूर होईल हे कळणारसुद्धा नाही. त्यामुळे जीवनात एक तरी गुरु करा व गुरूंवर विश्वास व श्रद्धा ठेवा. खरंच आहे, आजच्या ह्या धावपळीच्या जीवनात योग्य मार्गदर्शनाची गरज आहे आणि ती गरज फक्त आपला गुरुच पूर्ण करू शकतो. गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय जीवन हे अपूर्णच आहे. गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय आयुष्य पूर्णच होऊ शकत नाही. म्हणूनच म्हणतात, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जय जय श्री स्वामी समर्थ महाराज. चाललो होतो असाच एकटा वाटेने. मनात असंख्य विचारांनी कहर केला होता. मनात इतके विचार चालू होते की काय करावं आणि काय नाही. मन अगदी अस्वस्थ झाले होते. मनातल्या विचारांच्या काहुरांनी डोकंसुद्धा काम करीनासे झाले होते. आता तर डोक्यात वाईट साईट विचार सुरू होते. यावेळी एक चांगला अनुभव येऊन गेला की या जगात खरंच कोणीच कोणाचं नसतं. ज्यांना आपण आपलं म्हणतो ना, अशा वेळी आपल्याला ओळखसुद्धा द्यायला तयार होत नाही. अशा वेळी कोणाकडे मदत मागायला गेलो तर आपलेच आपल्याकडे वेगळ्या नजरेने बघतात. त्यामुळे संकटे कोणावर कधी येतील सांगता येत नाही, याची आपल्याला पूर्वकल्पनासुद्धा नसते. त्यामुळे अचानक आलेल्या संकटामुळे बिथरून जाऊ नका किंवा घाबरून जाऊ नका. आपलेच लोक आपल्या मदती करायची सोडून गावभर चर्चा करतात, याचं काय खरं नाही, याला काय कुणी मदत करू नका, हा फार वाया गेला आहे. असे अनेक अनुभव मला या संकटातून पाहायला मिळाले. खूप काही शिकवून गेला हा माझा वाईट काळ. आपलं कोण परकं कोण. आलेल्या संकटांमुळे मला कळाले या संकटावर मार्ग कसा काढावा, आलेली ही वेळ कशी ढकलून न्यावी, असे अनेक प्रश्न माझ्या डोक्यात जणू गोंधळच घालत होती आणि त्यात झोपसुद्धा लागत नव्हती.